नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं अजून एकदा अजमेरा फॅशन मध्ये, जे सुरतचे सगळ्यात मोठे कपडा मॅन्युफॅक्चरर आहे. मी आहे तुमची मैत्रीण वैष्णवी चौहान आणि आज तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे आमच्या जवळ जे मेन्स वेअरचं कलेक्शन आहे ना त्याची काही व्हरायटीज. म्हणून प्लीज हा व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, कारण की आमच्या इथे ज्या प्रकारची व्हरायटी आहे त्याचा मी तुम्हाला हलकासा लुक देणार आहे, कारण की आमच्या जवळ तर वाईल्ड रेंज ऑफ कलेक्शन तुम्हाला मिळतं. पण मेन्स वेअरची गोष्ट केली तर त्याच्यामध्येही स्पेसिफिक दाखवणार आहे, ते म्हणजे की आमच्या जवळ जे मेन्सचे नाईट ट्रॅकचं कलेक्शन आहे ना त्याची व्हरायटी. म्हणून हा व्हिडिओ कंटिन्यू पाहत राहा. जर होलसेलमध्ये तुम्हाला कपडा पाहिजे असेल, घरून असो किंवा शॉपहून असो, तुम्हाला सेल करायचं असेल, तुम्हाला विकायचं असेल, चला जाऊया पुढे आणि करूया खूप सगळ्या गप्पा आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये विथ the samples. तर पहिलं सॅम्पल जे आपण या ठिकाणी पाहत आहेत आणि ते इथे होत आहे. चला आपण पहिले प्रॉपर याला ओपन करू, कारण की लॉंग आहे म्हणून हे राऊंड होत आहे. हे पहा, आता दोघं हे जे कपडा तुम्हाला मिळतोय ना, तुम्हाला आता मी कपड्याची कॅटेगरी पहिले सांगते. कपडा जो आहे ना खूप सगळ्या कॅटेगरीमध्ये, जसं साडी तुम्हाला माहीत असेल, साडीमध्ये silk, cotton, rayon, hosiery, lycra, chiffon, दानी, रेंगेल, वेटलेस, हे जे नावं मी घेतले ना हे साडीचे प्रकार, यामध्ये भरभरून प्रकार असे असतात. त्याच हिशोबाने मेन्स वेअरमध्येही कपड्याचा प्रकार असतो. त्याच्यामध्ये मी तुम्हाला काही मेन नाव सांगते, rayon, hosiery, lycra, cotton, satin. त्या हिशोबाने तुम्हाला जो विस्कॉस कपडा असतो, विस्कॉस कॉटन ज्याला म्हणतात ते, किंवा मेटी किंवा पोलो, अशा प्रकारे तो पोलो एक फॅब्रिक आहे. तर अशा प्रकारचे फॅब्रिक जे आहेत ना ते तुम्हाला यामध्ये मिळतील. तर मी सुरुवातीला सांगितलं, तर यापैकी आमच्या आजचा व्हिडिओ होणार आहे. आता पहिलं सॅम्पल जे आपण इथे पाहत आहोत प्रॉपर एकदम छान अशा क्वालिटीचा आहे आणि वन साइडने मी तुम्हाला दाखवते तर आयडिया येईल. हे पहा, तुम्हाला याच्याने साईजची आयडिया येईल. तर हे पहा, ही एक वन साइड आहे, तुम्हाला small, medium, large, X L, double X L, triple X L, four X L पर्यंतच्या इथे साईजेस मिळत असतात जर अवेलेबल असेल, कारण की आमच्या इथे एव्हरी वीक न्यू कलेक्शन आम्ही अपडेट करत असतो. तर चला जाऊया पुढे अजून, आणि अजून एक प्रिटी व्हेरायटी मला तुम्हाला दाखवायची आहे, ती म्हणजे ही पहा. तर आता ही जी पॅन्ट मी तुम्हाला दाखवत आहे याला होल्ड करू आणि हे पहा, आता प्रॉपर जे आहे ना हा कपडा आहे मेटी. आता मेटीमध्येही खूप सगळे उपप्रकार असतात, पण आपण एवढ्या डीप न जाता मी तुम्हाला सांगू इच्छित आहे की कशा प्रकारचे इथे कलेक्शन आम्ही मेंटेन करून ठेवलेलं आहे. Not just men's wear but kids wear, sari, kurti, lehenga, nightie, लहान मुलांचे कपडे असो, त्यामध्ये लहान मुलांचे लेहंगा पर्टिक्युलर ते सुद्धा आमच्याजवळ आहे आणि ह्या सगळ्या वस्तू आम्ही इथे स्वतः मॅन्युफॅक्चर करत असतो. जाऊया पुढे आणि अजून एक व्हरायटी मी तुम्हाला दाखवू इच्छित आहे. तर ही वस्तू जी आपण इथे पाहत आहोत ती प्रॉपर यामध्ये मी तुम्हाला साईज दाखवू इच्छित आहे. तर हे पहा, साईडला दोन सोबर असे स्ट्रिप्स आहेत विथ पॉकेट आहे. आता पॉकेटमध्येही दोन कॅटेगरी असतात, एक तर असं नॉर्मल पॉकेट असतं आणि एक तर विथ चेन असतं, त्याला चेन दिलेली असते. सर दोघं व्हेरायटी आमच्याजवळ आहे. तर तुम्हाला I hope proper दिसतंय की कशा प्रकारची व्हेरायटी आहे. आणि हा स्पोर्ट्स कपडा तुम्हाला मिळतो, जसं स्पोर्ट्स टी शर्ट असतं तसं स्पोर्ट्सची ट्राउझरही तुम्हाला मिळत असते. जाऊया पुढे आणि अजून एक व्हेरायटी पाहूया. आता मला ना तुम्हाला फिनिशिंग दाखवायची आहे. फिनिशिंग म्हणजे तर यामध्ये आपण जाऊ बॅक साईडला. तर तुम्ही ते पाहाल तर प्रॉपर तुम्हाला इंटरलॉक यामध्ये करण्यात आलेला आहे. I hope तुम्हाला प्रॉपर याचं जे इंटरलॉक सिस्टम आहे ते दिसत असेल. तर हे इंटरलॉक निघत नाही, हंड्रेड पर्सेंट वॉशेबल वस्तू आहे, धुतल्यानंतर हा निघत नाही आणि हा कपड्याची क्वालिटी तुम्हाला बेस्ट मिळते, म्हणजे मऊ आहे, म्हणजे कम्फर्टेबलही आहे आणि तुमच्या कस्टमरला तुम्ही कशा प्रकारे याचे फायदे सांगाल त्याच्यावरही डिपेंड करतं. आता मार्जिन ही डिपेंड करत असते तुमच्या लोकॅलिटीवर, तुमच्या एरियावर, की तुम्ही कोणत्या एरियामध्ये या वस्तू सेल करू इच्छित आहात. तर त्याविषयीही तुम्हाला कोणत्या प्रकारची माहिती हवी असेल तर स्क्रीनवर नंबर आहे, तिथे जा, कॉल करा, मेसेज करा, पुढची माहिती तुम्हाला त्या ठिकाणी मिळेल. आणि आज तर मी एक लिमिटेड कलेक्शनही दाखवू शकते, कारण की माझ्याजवळ एक टाइम लिमिट येत असतो म्हणून, पण तुमच्याजवळ नाही. तुम्ही एक काम करा, डायरेक्ट आमच्याशी कॉन्टॅक्ट करा, व्हॉट्सअपवर हाय मेसेज पाठवा, आम्ही तुम्हाला दाखवू कलेक्शन कसं आहे, फोटो किंवा व्हिडिओ किंवा पी डी एफ जेही अवेलेबल असेल ते पाठवू. तुम्ही त्यातून सिलेक्ट करा जी वस्तू हवी आहे आणि सिलेक्ट केल्यानंतर एस्टिमेट बनेल. एस्टिमेट एक प्रकारचं बिल आहे. बिल बनल्यानंतर पेमेंट झाल्यानंतर आम्ही येत्या चोवीस तासामध्ये तुमचं पार्सल रेडी करून, कारण की चेकिंगची एक वेगळी प्रोसेस आहे की प्रॉपर याचं कलेक्शन आहे की नाही, पूर्ण सेट आहे की नाही, कारण की होलसेलमध्ये तुम्हाला मिळतं, तर सेट आहे की नाही पूर्ण काउंट करतात, कपड्याची क्वालिटी, म्हणजे चोवीस तासात तुमचा पार्सल निघतं. आणि not just India but तुम्ही जर आउट ऑफ इंडिया असतील तरीही तुमच्यापर्यंत आम्ही वस्तू पोहोचवतो, याची हंड्रेड पर्सेंट गॅरंटी तुम्हाला मिळते. जाऊया पुढे आणि अजून एक व्हेरायटी मी तुम्हाला दाखवते. हे पहा, आता ही जी आहे ना कपडा तुम्हाला हा विस्कोस कपडा मिळत आहे, म्हणजे हा पहा. आणि याच्या मी तुम्हाला ना याचे टेक्स्चर दाखवू इच्छित आहे. तुम्ही याचं जे टेक्स्चर पाहाल ना तर एकदम नरम असा टेक्स्चर आहे आणि त्याच हिशोबाने सगळं ठीक आहे. पण तुमच्या मनात तर हा प्रश्न असेल की मॅम तुम्ही प्राइस सांगितली नाही व्हिडिओमध्ये अजूनपर्यंत, मुख्य कारण काय आहे? तर मुख्य कारण असं, जर मी लाईव्ह व्हिडिओमध्ये कोणत्याही वस्तूची प्राइस मेन्शन करेल तर ती वस्तू तुम्हाला as a retailer margin add करण्यामध्ये प्रॉब्लेम देईल. म्हणून माझी तुमच्याशी ही रिक्वेस्ट आहे की स्क्रीनवर नंबर आहे त्या ठिकाणी जाऊन कॉल किंवा व्हॉट्सॲपवर मेसेज करा, पुढची माहिती तुम्हाला दिली जाईल. जाऊया पुढे आणि अजून एक व्हेरायटी पाहूया. ही आहे आपली नेक्स्ट व्हेरायटी, ती म्हणजे की छान अशा क्वालिटीचा कपडा आणि यामध्येही तुमची फिनिशिंग मी दाखवू इच्छित आहे. हे पहा, याचीही फिनिशिंग एकदम पूर्णपणे आहे. आता कपडा चांगला क्वालिटीचा आहे की नाही ते मी तुम्हाला सांगते. जेव्हाही तुम्ही पर्चेसिंग कराल, आता पर्चेसिंग केल्यानंतर एकतर पहिले आपल्याला कपड्याला हात लावून कळतं आणि मी तुम्हाला गॅरंटी देते मऊ, एकदम मऊ असा मऊ कपडा आहे. तुम्ही पाहतात एकदम असा मऊ क्वालिटीचा कपडा आहे आणि हंड्रेड पर्सेंट वॉशेबल, धुतल्यानंतर कलर जाणार नाही आणि कपडा असा वाकणार नाही, श्रिंक नाही होणार. त्याच्या हिशोबाने त्याच्यावर धागे येतात, काही वेळा असं गोंडे येतात त्या कपड्यांना, तर तशा प्रकारचे गोंडेही येणार नाहीत. तर हा एक फायदा तुम्हाला होत असतो आमच्याशी जुळण्याचा. जाऊया पुढे, एक अजून एक सॅम्पल दाखवते. अजून एकदा सांगते की सिम्प तुम्हाला सिंगल पीस नाही, ओनली होलसेलमध्ये अजमेरा फॅशनमध्ये मिळेल. इथे यायचं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये ॲड्रेस देण्यात आलेला आहे, तो ॲड्रेस घेऊन तुम्ही डायरेक्ट इथे या. पण येण्याआधीच कॉल जरूर करा की तुम्हाला रस्ता आम्ही सांगू कोणत्या प्रकाराचा वे आहे. सुरत रेल्वे स्टेशनपासून तीन किलोमीटर दूर Raghukul Textile Market आहे, या ठिकाणी आम्ही लोकेटेड आहोत. गेट नंबर तीन पासून तुम्हाला लिफ्ट नंबर पंधराने थर्ड फ्लोअरवर यायचं आहे आणि finally you are at Ajmera Fashion. कोणत्याही प्रकाराची माहिती हवी असेल तर स्क्रीनवर नंबर आहे, तिथे कॉल करा, पुढची माहिती आम्ही तुम्हाला तिथे देऊ. तर मित्रांनो, हा होता आपला आजचा video on men's wear track collection. जर आवडला असेल तर प्लीज या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. मी आहे तुमची मैत्रीण वैष्णवी चौहान. आजसाठी बस एवढंच, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तेव्हापर्यंत नमस्कार.